नमस्कार, AVP मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गणपती बाप्पाचे आगमन आणि सर्वत्र भक्तिमय जल्लोष असताना आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत गणपती बाप्पाच्या उत्सवातील एका अशा गावाची गोष्ट. वाळवा तालुक्यातील गोटखिंडी या गावातल्या मंडळांनी मस्जिदमध्ये गणपतीची स्थापना केली. या मस्जिदीमध्ये गणपती बसवण्याचे त्यांचे हे 45वे वर्ष आहे. हा व्हिडिओ फिरत असून आपणही हा संपूर्ण व्हिडिओ बघावा आणि ज्या पद्धतीने ईश्वर अल्ला तेरो नाम असे भजन म्हटले जाते, त्याच पद्धतीने त्याच भक्तिभावाने या गावात बाप्पाच्या 10 दिवसाचा उत्सव साजरा केला जातो. बघूयात हा खास रिपोर्ट.
मी अशोक पाटील, संस्थापक सदस्य आहे. या मंडळाची स्थापना तशी 1980 साली झाली. त्याच्यापूर्वी पुण्याचं धरण फुटलं असं म्हणतात, त्यावेळेला आमच्या इथं गणपती बसला होता आणि त्या वक्ताला छत वगैरे असं वर काही नव्हतं आणि गणपतीवर गळल्यामुळं इथली मुस्लिम समाजाची लोकं आणि हिंदू समाजाच्या लोकांनी एका जागी येऊन मशिदीमध्ये गणपती बसवला. तर 18ला मोहरम आणि गणपती एकाच वेळी आलते. त्यावेळेला सकट मुस्लिम समाज आणि हिंदू समाज एका जागी येऊन दोन्ही सण एका जागी साजरे केले. या गावामध्ये शंकराचं स्थान आहे, त्या ठिकाणी रोज सकाळी मुस्लिम समाजाचे लोक दर्शनाला येतात.
बकरी ईद आणि रमजान ईद आम्ही हिंदू मुस्लिम एक होतो आणि सण आम्ही साजरे करतो.
अशा पद्धतीने आमचा हिंदू मुस्लिम ऐक्याचा सलोखा गेले 44 वर्षे आहे. या वर्षीचा गणेशोत्सव हा 44वा वर्षाचा आहे.
हिंदू आणि मुस्लिम या ठिकाणी एका जागी नांदतात, कसलाही भेदभाव नाही आणि या गणपतीची सेवा हिंदू आणि मुस्लिम मिळून या ठिकाणी आरती होती आणि गणपती सेवा केली जाते.
तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.